आता बातमी gopichand padalkar यांच्या वादग्रस्त विधानाची. धनगर समाजानं शेळ्या मेंढ्या राखणं बंद केलं तर जनतेला कुत्र्याचं मटण खायला लागेल, असं विधान पडळकर यांनी केलंय. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून गोपीचंद पडळकरांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि यावेळेस त्यांनी आक्रमक भूमिका घेत असताना हे वादग्रस्त विधान केलंय.
हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे. म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढर राखणार नाही. आणि जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना आम्हाला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, आणि मग जर धनगरांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.